नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर D A hike good news, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पन्नास लाख कर्मचाऱ्यांना याचा मोठा फायदा मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पन्नास लाख कर्मचाऱ्यांसाठी हा मोठा फायदा काय मिळणार आहे व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, D A hike good news, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पहा नवीन महागाई भत्ता कितीने वाढला. D A hike good news, केंद्र सरकारचे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर सरकारने महागाई भत्ता म्हणजे डिअरनेस अलाउन्सेस म्हणजे डी ए तब्बल अकरा टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे आणि याच निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. या वाढत्या महागाईमुळे इन्फ्लेशन, दैनंदिन जीवनाचा खर्च वाढत असताना सरकारचा हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करून त्यांना कुटुंबाचा खर्च भागवण्यास मोठा आधार ठरणार आहे. बघा, पहिला आहे महागाई भत्ता म्हणजे डी ए वाढीची घोषणा आणि फायदे. महागाई भत्त्याचा नवा दर, केंद्र सरकारने डी एमध्ये अकरा टक्क्यांची वाढ केल्यामुळे हा भत्ता आता सत्तावन्न टक्क्यांपर्यंत म्हणजे सध्याच्या दरावर आधारित पोहोचला आहे. लाभार्थी, तर या वाढीचा थेट फायदा जवळपास पन्नास लाख केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आणि सुमारे साठ लाख निवृत्ती वेतनधारकांना होणार आहे. बघा, पेन्शनधारकांना आधार, महागाई भत्त्यातील वाढ ही केवळ कार्यरत कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर निवृत्त पेन्शनधारकांसाठीही फायदेशीर ठरते, कारण यानुसार त्यांच्या मूळ पेन्शनच्या रकमेतही वाढ होते. त्यानंतर पगारावर आणि भत्त्यावर होणारा परिणाम, या नव्या व्यवस्थेमुळे कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात मोठी वाढ दिसून येईल. पहिला आहे मासिक पगारवाढ. ज्या कर्मचाऱ्यांना मूळ पगार जास्त आहे त्यांना टक्केवारीनुसार अधिक भत्ता मिळणार असल्याने त्यांच्या मासिक पगारात चांगली वाढ होईल. त्यानंतर आहे इतर भत्त्यांवर परिणाम. वाढलेल्या महागाई भत्त्यामुळे केवळ मूळ वेतनच नव्हे तर घर भाडे भत्ता म्हणजे एच आर ए आणि इतर भत्त्याची गणना देखील या नवीन सत्तावन्न टक्के दरावर केली जाईल. बघा, जीवनमानात सुधारणा, वार्षिक हिशोबानुसार ही वाढ लाखो रुपयांपर्यंत पोहोचू शकते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यात आणि कुटुंबाच्या जीवनमानात सकारात्मक सुधारणा होण्यास मदत होईल.
त्यानंतर तिसरं आहे अंमलबजावणीची तारीख आणि थकबाकी. बघा, एरियर्स अंमलबजावणी हा वाढीव महागाई भत्ता जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी थकबाकी एरियर्स मिळणार. याच निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या मागील महिन्याच्या पगारातील थकबाकी देखील या ठिकाणी भरली जाईल आणि याचा अर्थ पुढील पगारात कर्मचाऱ्यांना वाढलेली रक्कम दिसेल आणि मागील महिन्याच्या एरियरची एकत्रित पेमेंट मिळेल. बघा, के सी सी लोन माफी, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, सर्वांचे कर्ज होणार माफ. याबद्दलच या ठिकाणी आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. बघा, एकूणच अशा पद्धतीने पन्नास लाख कर्मचाऱ्यांना हा मोठा फायदा आहे. D A hike good news, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.